नमस्कार, माझे नाव समीक्षा अभिजित पवार. मी इयत्ता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बावडा, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटना तालुका हवेलीत आयोजित आदर्श ऑनलाईन वाचन स्पर्धा. या स्पर्धेत मी वर्तमानपत्रातील कथा हा विषय वाचून दाखवणार आहे. बागेतल्या एका झाडाखाली एक पिकलेलं पान गळून पडलं. बघता बघता झाडावरची सर्व पानं गळून पडली. वाऱ्याची मोठी झुळूक आली आणि पानांनी फेर धरला. वाळलेली पानं हुंदका देऊन रडू लागली. विदुलचं तिकडे लक्ष गेलं. तो झाडाजवळ आला. तो वाळलेल्या पानाला म्हणाला, तुम्ही का रडत आहात? पानं म्हणाली, आम्ही याच झाडावर जन्मलो. तेव्हा आमची कोवळी तांबूस पालवी होती. आम्ही खूपच गोड दिसायचो. येणारे जाणारे सगळे आमची चैत्र पालवी कौतुकानं बघायचे. चैत्र संपला, वैशाख उजाडला. आम्ही थोडे मोठे झालो. शेंड्याचा पोपटी रंग मोहक दिसू लागला. ज्येष्ठ आषाढात तर आम्ही चांगलेच मोठे झालो. या झाडावरच आम्ही जन्मलो, वाढलो, सळसळलो आणि आता वाळलेला पाचोळा होऊन खाली पडलो आहोत. आता आमचा काहीच उपयोग नाही. त्यावर विदुल म्हणाला, हा तर सृष्टीचा नियम आहे. अरे, ते आम्हालाही कळतंय, पण आता आम्हाला या झाडाखाली एकत्र राहायचं आहे. या झाडाखाली एकत्र बसून तो वैशाखात फुलणारा गुलमोहर, मोगऱ्याचा घमघमाट, श्रावणातला नाजूक पारिजातकाच्या फुलाचा पहाटे पडणारा सडा, थंडी दरवळणारी रातराणी, पौषातला मोहराचा सुगंध, माघातल्या अगदी छोट्या कैऱ्यांनी लगडलेला आंबा, आम्हाला हे आमच्या झाडाखाली एकत्र बसून बघायचं आहे. या आमच्या झाडावर अनेक पक्ष्यांचे संसार फुललेले आहेत. पक्ष्यांच्या गुलाबी पिल्लांची कोवळी किलबिल, पक्ष्यांच्या पिल्लांना भरविणं हे सारं आम्हाला बघायचं आहे. थंडीतली का सकाळची सूर्याची वेल्हाळ किरण, अश्विन महिन्यातले पौर्णिमेचे चांदणे, चंद्राच्या प्रकाशातील पानांची जाळीदार सावली, असे कितीतरी सृष्टीचे कौतुक आम्हाला आमच्या झाडाखाली एकत्र बसून बघायचे आहे. पण विदुल, या वाऱ्याची आमच्या हुकूमत असते. आत्ताच बघितलंस ना, थोडा जोराचा वारा आला आणि त्यांनी आम्हाला फेर धरायला लावला. सोसाट्याचा वारा सुटला की आम्हाला तो इकडून तिकडे उलवून लावेल. कचरापेटीत, रस्त्यावर कुठेही आम्ही जाऊन पडू, मग आमचा काहीच उपयोग होणार नाही. त्यावर विदुल पानांना म्हणाला, पानांनो, जगात कुठलीही गोष्ट वाया जात नाही. तिचा कोणता ना कोणता उपयोग निश्चित होतो. मी तुम्हाला एक सुचवू का? तुम्हाला मी नदीत नेऊन सोडतो. धन्यवाद.